व्हिजिट माय पोलीस स्टेशन हा कार्यक्रम आपण अ, Maharashtra Legal Services Authority, Thane District Legal Services Authority, Global Care Foundation एकोणतीस नोव्हेंबर अ, या दिवशी सकाळी दहा ते दुपारी चार वेळामध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी पोलीस स्टा स्टेशनमध्ये यावं, पोलीस आयुक्तालय कार्यालयामध्ये यावं आणि त्यानंतर पोलिसांची कार्यपद्धती कशी असते, पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं, ज्या वेगवेगळ्या जनतेच्या सेवेसाठीच्या ज्या वेगवेगळ्या अ, सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्यामध्ये अ, आधार कार्ड असेल व ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा अ, पोलीस मित्र योजना असेल किंवा वन वन टूची योजना असेल, अशा निरनिराळ्या योजना या आपण अ, जनतेच्या सेवेसाठी म्हणून राबवत असतो. या योजनांची देखील माहिती त्यांना होत जाईल. महिला आणि बालकांना मदत कशा पद्धतीने केली जाते त्याची देखील माहिती त्यांना होईल. आणि जनतेच्या मनामध्ये एक थोडीशी भीती असते पोलिसांबद्दलची, तर ही भीती जाऊन पोलीस हे जनतेचे मित्र आहेत अशा प्रकारची भावना निर्माण होण्यासाठी हा या कार्यक्रमाचा नक्कीच फायदा होईल.
दिनांक एकोणतीस नोव्हेंबर पंचवीसला सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान ठाणे जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमध्ये आणि कमिशनर ऑफिसमध्ये महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण, ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, पोलीस कमिशनर ऑफिस आणि ग्लोबल केअर फाउंडेशनच्या वतीने व्हिजिट माय पोलीस स्टेशन हा एक अनोखा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश पोलीस आणि जनतेमधील विश्वास, संवाद आणि सहकार्य मजबूत करणे हा आहे. आपण या दिवशी आपल्या परिसरातील पोलीस स्टेशनला एक मैत्रीपूर्ण भेट देऊ शकता. असं म्हणतात की शहाण्याने कोर्टाची व पोलीस स्टेशनची पायरी चढू नये, परंतु आजच्या आधुनिक युगामध्ये पोलीस आणि कोर्ट हे आपले आवश्यक भाग झालेला आहे. आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये काय होते त्याची आपल्याला माहिती नसते. लोकांमध्ये पोलिसांविषयी जे काही गैरसमज निर्माण झालेले आहे ते गैरसमज दूर करता येतील.
दोस्तों, विजिट my police station ये सिर्फ एक एक्टिविटी नहीं है, ये सोच है और एक कोशिश है कि पब्लिक और पुलिस प्रशासन मिलकर किस तरीके से बेटरमेंट के लिए काम कर सकते। इस काम के लिए मैं स्पेशली जो एन जी ओज़ है, सोशल वर्कर्स हैं और एजुकेशनल इंस्टीट्यूशंस हैं, उनसे ख़ास इनवाइट करूंगा, रिक्वेस्ट करूंगा कि वो इस मैसेज को मैक्सिमम पब्लिक तक रीच करें, उन तक पहुंचाएं और उन सब को रिक्वेस्ट करें कि वो पुलिस स्टेशन विज़िट करें और पुलिस स्टेशन के कॉन्सेप्ट को और वहाँ के काम करने के तौर तरीके को समझें और पब्लिक और पुलिस का जो कम्युनिकेशन है, इनका जो रिश्ता और इनका जो बातचीत है, तो सं, संवाद है, इसको और बेहतर करने के लिए अपना सहयोग दें, अपना कंट्रीब्यूशन दें।